कॅन्सर खूप होतोय, त्याला ती बातमी लगेच छापली जाते. त्याच्या पुढची बातमी जी छापली गेली नाही ती तुम्हाला मी सांगतो. ही कॅन्सर ट्रेन होते ही बातमी लोकसभेत उच-, उचलली गेली आणि, अ, हे मनमोहन सिंगांचं सर-, सरकार होतं त्यावेळेला, तर त्यावेळेला त्यांनी टाटा हॉस्पिटलच्या एपिडेमिओलॉजी डिपार्टमेंटला बोलवलं आणि सांगितलं की ह्याची काय असं होतंय, म्हणजे पेस्टिसाईडमुळं होतंय असा लोकांचा दावा होता. तर, अ, टाटा हॉस्पिटलची टीम गेली. टाटा हॉस्पिटलच्या टीमनी एक वर्षाचा पूर्ण स्टडी केला. त्यांनाही लक्षात आलं की त्या एरियामधला कॅन्सर इन्सिडन्स बिलकुल वाढलेला नाही आहे, जो आहे तोच आहे. त्या एरियामध्ये ट्रेन एका ठिकाणी यायची आणि दुसऱ्या ठिकाणी जायची. तिकडे दोन हॉस्पिटल्स उघडली गेली कॅन्सरची, जी फ्री होती. त्यामुळं सगळे पेशंट तिथे यायचे, त्या ट्रेनमध्ये बसून जायचे. हे सा-, साधं सोपं कारण होतं, पण ते कारण नंतर, कारण हे कारण तुम्ही सांगून ती न्यूज नाही होत ना, त्यामुळे ते कधीच, कधीच ती न्यूज सांगितली गेली नाही.
सर, त्याच्यावर reason-
Similarly there was also, तुम्ही जर तुम्हाला आठवत असेल, काही वर्षांपूर्वी कोल्हापूरमध्ये पण सांगितलं होतं की, अ, पिकांच्या म-, ह्याच्यामध्ये पेस्टिसाईड आहेत आणि त्याच्यात कॅन्सर होतोय. त्याच्यावरती पण टाटा हॉस्पिटलच्या एपिडेमिओलॉजी डिपार्टमेंटनी पूर्ण स्टडी केला आणि फार धक्कादायक गोष्ट त्यावेळेला दि-, दिसून आली की तिथे काही लोकांना ऑर्गॅनिक शेती करायची होती. ऑर्गॅनिक शेतीचे प्रॉडक्ट्स हे महाग असतात, त्यामुळं त्यांना बाकीच्या लोकांना शेती करू द्यायची नव्हती. त्याच्यामुळे त्यांनी गुंड आणून त्यांना मारायला सुरुवात केली होती. आणि हे, अ, टाटा हॉस्पिटलच्या एपिडेमिओलॉजी रिपोर्टमध्ये हे आलं, पण ही बातमी नाही होऊ शकत ना.
सर, मधल्या पिरियडमध्ये हेच रिझन दिलं होतं की पंजाबमध्ये पेस्टिसाइड्स आणि अ, हे आपले fertilisers जास्त वापरले जातात.
So this is see un un काय होतं माहिती आहे का, लक्षात घ्या, पेस्टिसाइड्स हे खराब आहेत, ऑर्गॅनिक हे चांगलं आहे, हे इथपर्यंत ठीक असतं, पण त्याचा प्रूव्हन इफेक्ट की कुठल्या पेस्टिसाईडमुळे कॅन्सर होतो हे आपल्याला माहिती आहे, त्याचं लिमिटेशन्स किती आहेत हे पण माहिती आहे, आणि त्या प्रमाणात ते वापरलं तर ते होत नाही किंवा ॲटलिस्ट आपण प्रूव्ह करू शकत नाही, हे क्लिअरली आपल्याला माहिती आहे.
नाही का?
सो आपण ज्या गोष्टी प्रूव्ह करतो, काय तंबाखूने कॅन्सर होतो, अल्कोहोलने कॅन्सर होतो, ह्या गोष्टी अवॉइड करा ना. तुम्हाला ज्या गोष्टी इझिली अवॉइड करता येतात किंवा तुम्ही रोज व्यायाम करा, which is again, uh, one of the, uh, factor against, uh, cancer if you work like that.
Sir, staple diet कुठपर्यंत रिझन आहे?
काय काय?
स्टेपल डाएट, वीट, बार्ली.
अ, नाही नाही सी काय ना, ओबेसिटी करता, अ, जे कार्बोहायड्रेट रिच डाएट, आपलं इंडियन डाएट जे आहे ते त्याच्याकरता कारणीभूत आहे. त्याच्याने कॅन्सरच्या बद्दल फारसं काही नाही.